अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाचं धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर गावात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, माता शबरी यांची वेशभूषा साकारलेल्या तरुण तरुणींनी गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. अक्षता कलश श्रीरामाच्या भव्य प्रतिमेसह गावातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी अबाल वृद्धांसह नागरिकांनी मिरवणुकीत सहभाग घेत प्रभू श्रीरामचंद्रांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून काढला होता. ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक बाळापूर उपनगरातून काढण्यात आली. अक्षता कलशाचं विधिवत पूजन आणि प्रभू श्रीरामांची महाआरती करत मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी रथामध्ये अक्षता कलशासह प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमा लावण्यात आली होती. यातच प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, माता शबरी यांच्या वेशभूषा केलेल्या मुलांना रथावर बसवत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर भाविकांनी ठेकाही धरला. विशेष म्हणजे सर्व महिला पिवळ्या रंगाच्या साडी परिधान करून यात सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी घरोघरी जाऊन 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं आमंत्रण आणि उत्सव गावात कसा साजरा करावा याची माहिती सर्वांना दिली. मुखी जय श्रीरामचा जयघोष आणि उंचवण्यात येणारे भगवे झेंडे, श्रीराम भक्तांनी परिधान केलेल्या भगव्या टोप्या यामुळे मिरवणुकीची शोभा आणखीनच वाढली होती. कलशधारी चिमुकल्या कुमारिका, सुवासिनी यांच्या लक्षणीय सहभागाने उत्साह संचारला होता. यावेळी नागरिकांनी घरासमोर सडा रांगोळी काढून अक्षता कलश रथाचं पूजनही केलं. गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह प्रमुख मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे.